नमस्कार, Knowledge Basket India परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हल्ली मुलींना पाळी खूप लवकर येते. अगदी दहाव्या वर्षी, नवव्या वर्षी देखील पाळी येऊ लागलेली आहे. मुलींच्या शरीरामध्ये काही चेंजेस लवकरच दिसायला लागतात, जसं की काखेमध्ये, प्रायव्हेट पार्ट्सवर केस येणं, लवकर त्यांना स्तन येणं, या सगळ्या गोष्टी खूप अर्ली होत आहेत. ज्याप्रमाणे हे चेंजेस लवकर होतात त्याप्रमाणेच हल्ली पाळीसुद्धा खूप लवकर यायला लागलेली आहे. अगदी दहाव्या वर्षी, नवव्या वर्षी देखील मुलींना पाळी येते आणि ज्या वेळेला मुलींना लवकर पाळी येते अशा मुलींमध्ये त्यांची वाढ खुरटते, त्यांची उंची खूप वाढत नाही आणि पुढे जाऊन अशा मुलींना पी सी ओ डी किंवा पी सी ओ एस यासारखे आजार होऊ शकतात, फर्टिलिटी रिलेटेड त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतात, उत्तरार्धामध्ये त्यांचं वजनही खूप वाढतं आणि अशा बऱ्याच आरोग्यविषयक समस्यांना त्यांना फ्युचरमध्ये तोंड द्यावं लागू शकतं. आता तुम्हाला माहिती आहे का मुलींना पाळी कधी येणार, आपल्या मुलीला पाळी लवकर येणार आहे की उशिरा, याचा अंदाज आपण दोन तीन वर्ष आधीच लावू शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, जर पाळी लवकर येणार असेल तर ती आपण लांबवूसुद्धा शकतो. आजकाल तशा ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. यासाठी आपल्याला कुठल्या डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, कुठल्या तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे आणि मुळातच पाळी लवकर का येते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. मुलीमधील प्राथमिक जे बदल आहेत, जसं की गुप्तांगावर केस येणं, काखेत केस येणं, स्तन लवकर येणं, या गोष्टी दिसायला लागल्या की आपल्याला पाळीचा अंदाज घेता येऊ शकतो. आणि याच गोष्टी खूप कमी वयात जर तुमच्या मुलीमध्ये दिसल्या तर पाळी लांबवण्यासाठी देखील आपल्याला प्रयत्न करता येतो. आता सुरुवातीला आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की हल्ली मुलींना पाळी लवकर का येते. आपल्या वेळेला म्हणजे ज्या स्त्रिया आता चाळीशीच्या पुढे आहेत, पंचेचाळीशी पन्नाशीमध्ये आहे, त्या स्त्रियांना माहितीच असेल की आपल्या वेळेला पाळी ही तेराव्या चौदाव्या वर्षी यायची, क्वचितच एखादीला लवकर पाळी यायची. म्हणून आता आपण जे बघतोय की अगदी दहाव्या वर्षी, अकराव्या वर्षी किंवा आठव्या नवव्या वर्षी देखील काहींना पाळी येते, हे आपल्याला आश्चर्यकारक आणि अचंबित करणारं आहे. तर आता हल्ली इतका काय शिफ्ट झालाय, इतकं काय बदल झालाय जेणेकरून या मुलींना पाळी लवकर येते, हे जरा आपण बघूया. याच्यातही काही रिसर्चेस आणि थिअरीज आहेत. पर्टिक्युलर एक रिझन नाही आहे की ज्याच्यामुळे यांना पाळी लवकर येते, अशा अशा बऱ्याच गोष्टी याला कारणीभूत आहे. पहिलं कारण ते आहे ते म्हणजे भरपूर प्रमाणात जंक फूडची, खाद्यपदार्थांची, गोड पदार्थांची उपलब्धता. दुसरं कारण ते म्हणजे आजूबाजूचं पोल्युशन, आजूबाजूचं प्रदूषित वातावरण, किचनमध्ये वापरात असलेली ॲल्युमिनियमची भांडी, त्याचप्रमाणे सर्रास केलेला प्लास्टिकचा वापर, या गोष्टींमुळे देखील मायक्रोप्लास्टिक्स हे मुलींच्या शरीरात जातात आणि ते काही बदल घडवून आणू शकतात. तिसरी गोष्ट, खूप प्रमाणात हायब्रिड अन्न, सगळीकडेच हायब्रिड खूप स्प्रे मारलेले फळं, पालेभाज्या उपलब्ध असतात, ज्या पूर्वी नव्हत्या. हायब्रिड अन्नाचं प्रमाण आत्ता खूप जास्त वाढलेलं आहे. चौथी गोष्ट, भेसळ असलेलं अन्न. त्याचप्रमाणे हॉर्मोन्स देऊन काही गोष्टी, काही प्रोटीन जसं की चिकन वगैरे यांना आर्टिफिशियल हॉर्मोन्स देऊन त्यांचं मांस वाढवलं जातं आणि ते मांस आपण खाल्ल्यामुळे ते देखील आपल्याला प्रोटीन घातक आहे. त्याचप्रमाणे गाई म्हशींना देखील सर्रासपणे दूध वाढवण्यासाठी खूप सारी हॉर्मोन्सची इंजेक्शन्स दिली जातात. ही इंजेक्शन्स डिरेक्टली मुलींच्या शरीरात जाऊन त्यावर हॉर्मोनल संप्रेरकांमध्ये त्यांच्या बदल घडवून आणतात आणि लवकर पाळी येते. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा आणि घातक जो फॅक्टर, जे रिझन असेल ते म्हणजे मोबाईल ॲडिक्शन. आणि त्यातही मुलं किंवा मुली देखील तुम्ही पाहिलं असेल तासन तास ही मोबाईलला खिळलेली असतात. मोबाईल हा त्यांचा भागच झालेला आहे. मोस्टली कोरोनानंतर जेव्हा स्टडी ऑनलाईन झाला त्यानंतर ही मुलं ॲडिक्टेड झालेली आहे. परंतु कोरोना जाऊन भरपूर वेळ गेलेला आहे, तरीसुद्धा अजून हा शिफ्ट जो आहे ऑनलाईन टू ऑफलाईन अभ्यासाचा तो झालेला नाही आहे. आणि त्यातही मोबाईल म्हणजे सोफ्यावर बसून किंवा सेडेंटरी जी लाईफस्टाईल आहे, व्यायामाचा अभाव, स्पोर्ट्सचा अभाव, आउटडोअर खेळांचा अभाव, या सगळ्या गोष्टी लवकर पाळी येण्यासाठी कारणीभूत आहे. आता आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की हे पाळीचं कार्य चालतं कसं, पाळी ट्रिगर होते कशी. आपल्या मेंदूमध्ये पिट्युटरी नावाची एक ग्लँड असते, जिला मास्टर ग्लँड असं म्हणतात. या पिट्युटरी ग्लँडद्वारेच काही संप्रेरकं स्त्रवली जातात. ज्या वेळेला मुलींमध्ये फिमेल सेक्स हॉर्मोन्स जसं की इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन या संप्रेरकांची निर्मिती होते, ही संप्रेरकं सिक्रीट केली जातात, त्यावेळेला पाळी यायला सुरुवात होते. आता ही संप्रेरकं सिक्रीट होण्यासाठी काहीतरी फॅक्टर्स असतात जे या संप्रेरकांना आणि परिणामतः पाळीला ट्रिगर करतात. मग काही रिसर्चेसमध्ये असं आढळून आलेलं आहे की हल्लीच्या मुलींमध्ये हे फॅक्टर्स खूप लवकर का येत आहेत. तर त्याच काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सगळ्यात पहिला मुख्य आणि उल्लेखनीय फॅक्टर असा आहे वाढलेलं वजन. असं म्हटलं जातं किंवा असं आढळून आलेलं आहे मुलीनं एक पर्टिक्युलर वजनाची पातळी किंवा एक पर्टिक्युलर वजनाची जी पात्रता आहे ती गाठल्यानंतर मुलीला पाळी यायला सुरुवात होते. आता हे मॅक्सिमम किंवा ही जी लिमिट आहे ही जर त्या मुलीने अगदी कोवळ्या वयातच पूर्ण केली, म्हणजे एक पर्टिक्युलर वजन जे पाळीसाठी योग्य आहे मुलींमध्ये ते तिनं आधीच गाठलं तर शक्यता आहे तुमच्या मुलीला पाळी लवकर येऊ शकते. दुसरा फॅक्टर हा आपण नियंत्रणात आणू शकतो, परंतु यावर क्लोज मॉनिटरिंग आणि एका वेगळ्या दृष्टिकोनाची आणि एका वेगळ्या रीतीने हा प्रॉब्लेम हँडल करण्याची व्यक्तिपरत्वे गरज आहे. आता हा फॅक्टर आहे मोबाईल ॲडिक्शन. मोबाईल सर्रासपणे मुलींना दिला जातो आणि त्याच्यामध्ये कुठलंही फिल्टर न लावता, म्हणजे त्याच्यात असं काहीच सुविधा नसते की ॲडल्ट कंटेंट त्यांना दिसता कामा नये. कधीकधी जाहिरातीतून, कधीकधी टी व्हीच्या माध्यमातून, मूव्हीजमधून, वेब सिरीजमधून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून यांना ॲडल्ट कंटेंट इंटरनेटवर इझिली खुला झाला आहे. मग असा मोठ्यांसाठींचा जो कंटेंट आहे, प्रौढांसाठींचा कंटेंट जर त्या बघत राहिल्या, त्यांनी पाहिला तर मेंदूला एक संदेश जातो की हे शरीर अशा गोष्टी करण्यासाठी, प्रजोत्पादनासाठी तयार होऊ पाहत आहे आणि त्यासाठी हे रेडी आहे. अशा वेळेला या सगळ्या ॲडल्ट कंटेंटमुळे देखील संप्रेरकं स्त्रवली जाऊ शकतात, हॉर्मोन्स सिक्रेट केली जाऊ शकतात आणि तुमच्या मेंदूला तसा सिग्नल पाठवला जाऊ शकतो आणि मग अशा स्थितीत देखील पाळी लवकर येऊ शकते. अर्थातच हे लक्षात घ्या, या सगळ्या थिअरीज आहेत, याच्यामागे अजून बऱ्याच गोष्टी, जसं की मी तुम्हाला एक्सप्लेन केलं हायब्रिड अन्न, हॉर्मोनल इंजेक्शन देऊन आपल्याला मिळालेलं दूध आणि ही सगळी भेसळ, जे प्रोटीन आपण खातो त्यात असलेले हॉर्मोन्स, या सगळ्या गोष्टी प्लस या गोष्टी, हा जो काही भडीमार किंवा या सगळ्या कारणांचं जे ॲक्युम्युलेशन झालेलं आहे हाच मुलींच्या शरीरावर, मुलांच्या शरीरावर परिणाम करत आहे. आता आपण समजून घेऊया की लवकर पाळी आल्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात. लवकर पाळी आल्यामुळे मुली वाढल्या आहेत, मोठ्या झाल्या आहेत, त्यामुळे त्यानंतर त्यांची उंची खूप वाढत नाही. अशा मुलींना पी सी ओ एस सारखे आजार लवकर होऊ शकतात. अनियंत्रितपणे अशा मुलींचं वजन वाढू शकतं. तसेच अशा मुली लैंगिक संबंधामध्ये लवकर पडण्याची टेंडन्सी जास्त आहे. कोवळ्या वयात पाळी आल्यामुळे भीती, फिअर, न्यूनगंड अशा गोष्टी, अँझायटी या गोष्टी मुलींच्यामध्ये या येऊ शकतात. म्हणूनच पालकांनो हे लक्षात घ्या, मुलीची पाळी येण्याच्या आधी म्हणजे अगदी पाचव्या सहाव्या वर्षीपासूनच तिची जीवनशैली किंवा अगदी लहानपणापासूनच आपल्या मुलीची जीवनशैली, झोपण्याच्या वेळा, उठण्याच्या वेळा, आउटडोअर ॲक्टिव्हिटीज, खाताना जंक फूड आणि संतुलित आहार याचं प्रमाण आणि बॅलन्स हे पालकांनी लक्षात घेणं इथं जास्त महत्त्वाचं आहे. पौष्टिक अन्न, फळं, योगा, मेडिटेशन जर ती करत नसेल तर आउटडोअर स्पोर्ट्स जिथे ती तिचं मन गुंतवतीये आणि मोबाईलपासून ती जेवढी दूर राहील ते तेवढं तिच्या योग्य वाढीसाठी चांगलं आहे. तसेच मुलींच्या हिमोग्लोबिनकडे लक्ष देणं, मुलींच्या आहारात मैदा, साखर, junk food, refined food, process food हे कमी असणं किंवा नसणं हे तुमच्या मुलीसाठी योग्य आहे. आता पालकांनो, जर तुमच्या मुलींमध्ये काही चेंजेस, जे प्राथमिक चेंजेस आहेत ते जर लवकर दिसू लागले तर तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता. कारण ज्या वेळेला स्तन येतात आणि काखेत वगैरे केस यायला लागतात त्यानंतर साधारण दोन वर्षाने पाळी येते. त्यामुळे हे जे प्राथमिक चेंजेस आहे हे तुम्हाला सहाव्या सातव्या वर्षी दिसू लागले तर साधारण आठव्या नवव्या वर्षी मुलीला पाळी येऊ शकते. मग एवढ्या कोवळ्या वयात पाळी येऊ नये म्हणून तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता.
तर यासाठी स्त्रीरोगतज्ञ काही करू शकत नाही, कारण ते पेडियाट्रिक स्त्रीरोगतज्ञ नसतात. मग त्यांना तेरा चौदा पंधरा मोठ्या मुलींसाठी हे स्त्रीरोगतज्ञ योग्य आहे. परंतु अशा छोट्या मुलींसाठी तुम्हाला पेडियाट्रिक एंडोक्रिनॉलॉजिस्टना भेटायची गरज आहे. हे लहान मुलांच्या हॉर्मोन्सवर, संप्रेरकांवर काम करतात, ते त्याचे डॉक्टर असतात. हे तुम्हाला अशा प्रकारचे इंजेक्शन सुचवू शकतात जे तुमच्या मुलीची पाळी लांबवू शकतात. परंतु हे लक्षात घ्या, ही गोष्ट अतिशय अनैसर्गिक आहे. त्यामुळे नैसर्गिक मार्गाने मुलींची पाळी कशी वेळेवर येईल, योग्य वेळी येईल याकडे ॲज अ पालक आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु यामधली जी रिस्क आहे, जसं की उंची न वाढणं, P C O D P C O S सारखे आजार होणं किंवा फ्युचरमध्ये इन्फर्टिलिटी आणि खूप जास्त वजन वाढ, या गोष्टी आणि मुलीचं वय अतिशय कमी असणं, याचा बॅलन्स तुम्हाला बघून डॉक्टर आणि पालक मिळून तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. परंतु जास्तीत जास्त केसमध्ये तुम्हाला नैसर्गिकरित्या पुढं जायचं आहे, रिस्क आणि ॲडव्हान्टेज या गोष्टीचा समतोल साधून. मी डॉक्टर नाही, जो काही अभ्यास मी यावर केला आहे त्यावरून ही माहिती मी तुम्हाला देत आहे. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महिलांच्या आरोग्याविषयी छान छान माहितीपूर्ण, शास्त्रीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.